नमस्कार. कवी इंद्रजीत पाटील, सोलापूर यांच्या शेतशिवार गावगाड्यातील स्पंदने टिपणाऱ्या कळ पोटी आली ओठी या कविता संग्रहाच्या विद्रोही कवी साहेबराव माे. यांनी केलेल्या समीक्षणाचे मी महेंद्र सुधाकर महाजन अभिवाचन सादर करीत आहे. कवी इंद्रजीत पाटील यांचा कळ पोटी आली ओठी हा काव्यसंग्रह नुकताच वाचनात आला. जिथे आज साधे पोस्टही नाही अशा बार्शी तालुक्यातील रुई या खेडेगावातून आलेले बहुआयामी व्यक्तिमत्व, काव्य, कथा, चरित्रलेखन असे विविध प्रकारच्या साहित्य त्यांच्या नावे आहे. डझनावारी पुरस्कार त्यांच्या नावे आहेत. आपल्या चतुरस्र लेखणीतून त्यांनी सोलापूरच्या साहित्य क्षेत्रात दखलपात्र नोंद घेण्याजोगी कामगिरी केली आहे. जे जगले, पाहिले, साहिले, भोगले तेच लिहिले. कविता लिहिण्यासाठी कविता जगली पाहिजे. आधी हा माणूस कविता जगला व नंतर प्रतिभा व प्रतिमांच्या चपखल शब्दात व्यक्त झाला. अर्थात कविता जगली पाहिजे हा विचार दृढमूल करणाऱ्या अनेक कविता आपल्याला वाचताना गहिवर फोडतात. लहानपणापासून खेडेगावातील सामाजिक व्यवस्थेत वावरताना अनेक लोकांशी निसर्गातील विविध घडामोडीत आलेले सूक्ष्म अनुभव त्यांनी काव्यात मांडले आहेत. शेतकरी पुत्र असलेल्या इंद्रजीत पाटील यांनी शेतीशी निगडीत कष्टप्रद कामे स्वतः केलीत. त्यावेळी होणाऱ्या वेदना बेंबीच्या देठातून आपसूक ओठांवर आल्या आहेत व सदरहू काव्यसंग्रह रसिकांसमोर आला. कृषी, पर्यावरण, गावातील चालीरीती, संस्कृती, सण सोहळे, यात्रा, शेतकरी, नात्यांची वीण घट्ट करणारे भावबंध, मानवी जीवन सफल करणाऱ्या रूढी परंपरा व निसर्गाचा संतुलित मिलाप, शेत शिवारातील सौंदर्यस्थळे काव्यसंग्रहात आवर्जून भेट देतात. पाखरांची किलबिल चोचीमध्ये नाही दाणा, वाळलेल्या फांदीवर पोटासाठी मारिताना.
हे नित्याचे दृश्य टिपताना कवीचा निरीक्षणाचा टीप कागद किती पारदर्शी आहे हे समजते. इंद्रजीत पाटलांचे समाजभान जागृत आहेच, तसेच पशुपक्ष्यांविषयीचा स्नेहभाव, कणव लक्षात येते. जेवढे निरीक्षण सखोल तेवढी साहित्यकृतीची उंची जास्त. फुलवितो भक्तिमळा. टाळकरी माळकरी काकऱ्यात उभे कसे, भरलेल्या कणसात विठोबाचे रूप दिसे. अवघा भक्तिमळा रिंगणात रंगून दंग होऊन देहभान विसरून जातो. विठोबा कष्टात शेतकऱ्यांसोबत निरंतर उभा असतो. ही भावार्थ आत्ममग्नता प्रत्ययास येते. भावनांचा उत्कट आविष्कार म्हणजे कविता होय. ओठांवर तुझी ओळ, श्रावणात चल न्हाऊ, काळजात नाव गोंदू, प्रीत फुले धरणीला आदी कवितांमधून भावना व विचार यांचा सुरेख संगम दिसतो. पौर्णिमेला प्रेम धागा भाऊराया तुला बांधू, उभा पाठी मजसाठी काळजात नाव गोंदू. भाऊ बहीण नात्याची वीण घट्ट करणारा रक्षाबंधन हा सण. बहीण ओवाळून रक्षणाची हमी घेते. खरा कवी हृदयातून पाझरत असतो. काव्य कडेकपारीतून उसळ्या मारत त्यांच्या ओठांवर येते. कळ पोटी आली ओठी हे काव्यसंग्रहाचे शीर्षक हेच सूचित करते. ही कविता म्हणजे प्रतिभा अन अनुभवाचा मिलाप आहे. याच्या पुष्ट्यर्थ खाली दिलेल्या ओळी पहा. ढिगाऱ्यात प्रसवली माय गेली सोडून या, देवदूत वाचवितो बाळनाळ तोडून या. भूकंपाची दाहकता व मानवी कारुण्य उजागर करणारी, जाणीवांचा आविष्कार मांडणारी ही कविता आहे. बळीराजा शेतकरी निसर्गाच्या लहरीपणावरच अवलंबून असतो. राब राब राबूनही अवकाळी पाऊस, अतिवृष्टीने पार उद्ध्वस्त होतो. तेव्हा कवी म्हणतो, कष्टकरी शेतकरी राबतो या रानामधी, कष्टाचाच घास गेला देवा कसा पाण्यामधी. शेंगातुनी आले कोंब, पायी काटा मनी व्यथा, कवितेत मांडी येतो आयुष्याची कटुकथा. भूमिका जगून लिहिलेले साहित्य वास्तवतेच्या खडकावर उभं राहते याची जाणीव देणारा, आयुष्याचे वास्तव मांडणारा हा कवी आहे. कविता सहज सुचत नाही, ओढून ताणून लिहिली जात नाही, तर अस्सल कवी भावविश्वाच्या बळावर सभोवतालचे वास्तव प्रतिबिंबित करत असतो.
फाटक्याच पदराला धागा घाली वेदनेचा, खांडक्याचा पेंडक्याचा प्रश्न पुढे रांधण्याचा. खेड्यातील आई दिवसभर शेतात जाऊन काम करते. संध्याकाळी पोटापाण्याचा प्रश्न तिला भेडसावत असतो. पोटाची खळगी राक्षसासारखी सतावत असतात. शब्दांचे जेव्हा इंद्रधनुष्य होते तेव्हा सप्तरंगी विचारांचा गोफ गुंफला जातो व आत्ममुग्धता देणारी कविता अवतरते. सप्तरंगी रम्य दृश्य स्वागताला इंद्रनभी, अंतरीचे भाव जुळे मजसाठी तूच उभी, ह्या जातकुळीची ही कविता लक्षणीय आहे. डॉक्टर अनिता खेबुडकर यांची सक्षम, सूक्ष्म व व्यासंगी अवलोकनातून आलेली सर्वस्पर्शी प्रस्तावना हा कविता संग्रह वाचण्यासाठी प्रवृत्त करणारी आहे. माती, नाती आणि संस्कृती जपतानाची आरासपाणी समाजाभिमुखता दृगोचर करणारी कवी मित्र प्राध्यापक श्रीकांत पाटील यांची पाठराखण साहित्य मूल्यांची भुलावण करणारी आहे. तर चित्रकार विष्णू थोरे, चांदवड, नाशिक यांचे मुखपृष्ठ सुंदर व आशयानुरूप आहे. ग्रामीण संस्कृती, लोकांची जीवनशैली, अध्यात्म, गतकाळातील मूलभूत मूल्यभूत चालीरीती, आधुनिक काळातील भविष्यवेध आदी विषयांवरील 72 कवितांचा हा अष्टाक्षरी काव्यसंग्रह साद पब्लिकेशन, पुणे यांनी प्रकाशित केला आहे. आशयसंपन्न वास्तव वेदनांचा आविष्कार करणाऱ्या या काव्यसंग्रहाला रसिकांचा भरभरून प्रतिसाद व संवर्धन कौल लाभेल यात तीळमात्रही शंका नाही. शेत शिवार गावगाडा संस्कृतीत मानवी स्पंदन टिपणाऱ्या या काव्यसंग्रहाचे वाचकांनी मनापासून स्वागत करावे हीच शुभकामना. कवी मित्र इंद्रजीत पाटील यांच्या पुढील साहित्यिक वाटचालीसाठी अंतःकरणपूर्वक शुभेच्छा. विद्रोही कवी साहेबराव माे. धन्यवाद.